जी आम्ही सांगतो ती नाही करत तुम्ही. आपला स्वभाव असा आहे मानवाचा, चांगलं कधी करणार नाही, वाईटाकडे लवकर धावल्याशी राहणार नाही. वाईट कृत्य लवकर हातामध्ये घेतो आपण. बिडी पिऊ नको म्हटलं, किती सांगा तुम्ही, सिगारेट ओढल्यानं, smoking is the injurious to health जेव्हा म्हणतो ना, smoking is the injury to health, तुम्हाला याच्यापासून नाही का, परंतु आपण ते लक्षात घेत नाही. चांगलं सांगितलं ते ऐकत नाही, नाही का. आता त्याला सांगितलं, आता काही काही जणांचं असं आहे, मांसाहार करू नका, दररोजचे दोन दोन कोंबडे दाबते. मांसाहार करू नका म्हटलं, मांसाहार केल्यानं पाप होतं, पण हे ऐकल का? त्याला जर म्हटलं दररोज वाटल्यास तर अर्धा किलो तूप खाणं, ते नाही खाणार, ते नाही खाणार, तूप नाही खाणार कोंबड्याकडे. पण कोंबडं असं बदमाश आहे, कोंबडं किती बदमाश आहे माहित आहे का तुम्हाला? कोंबडं एवढं हानिकारक आहे, ते बंद कुटुंब बर्बाद करतं. नाही माहित? बंद कुटुंब, अरे कुटुंब कोंबड्यामध्ये एवढी गती आहे, कोंबडं जर समजा आपण घरी पाळलं ना, अरे हे तर समजा कुटुंब उद्ध्वस्त करते, पण बारा वर्ष केलेलं तप हे सुद्धा नष्ट करतंय कोंबडी. तुम्ही म्हणाल महाराज कसं? कोंबडी ज्यावेळेस आपल्या घरी जर असेल, कोंबडी जर तिची विष्ठा जर आपल्या पायाखाली जर पडत असेल, तर तिचं ज्यानं केलेलं बारा वर्षाचं तप आहे ते तप सुद्धा हिरवून घेण्याची ताकद त्या विष्ठेमध्ये आहे. कारण इंद्रा घरची नर्तकी आहे ती नर्तकी, ती नर्तकी तिला श्राप आहे इंद्राचा, जा भूतलावर तुझ्याच्या विष्ठा करशील आणि ज्याचा पाय तुझ्या विष्ठेवर पडेल त्याचं बारा वर्षाचं तप हरेल. हे एवढी ताकद तिच्या याच्यामध्ये आहे, कारण ती इथं शापित आहे.
एवढं कोंबडीची विष्ठा भयानक आहे, कारण ती शापित आहे. नवे नवे कोंबडा खाणारा जो असेल तर त्याचं घर बर्बाद झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही म्हणसाल कसा? शास्त्र सांगतं, दृष्टांत देतोय तुम्हाला, कळेल तुम्हाला. एका जणानं कोंबडा होळीची कर असं नेला, त्यानं आणला कोंबडा, नेला वरच्या माडीवर, त्याचा सोबती होता एक, नेला आणि ते दोन पोट्टे होते कार्टे त्याचे, लहान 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 लहान. हे पोट्टे गेले धावत त्याच्या माग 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 माग. जसे गेले तो दुसरा माणूस आणि हा आता यानं सतूर आणला होता याच्या बापानं, आणि तो कोंबडा कापाव तर हे पोट्टे दोन्ही तिथंच होते. यानं एकानं धरले पाय आणि एकानं ते धरलं मुंडकं, त्यानं कापलं सतुरानं, त्याचं मुंडकंच अलग केलं, हो कापलं ते थडथड थडथड जीव आहे दादा तो पण ते ते तळफडलं कोंबडं आणि त्या रक्ताच्या थारोळात पडलं. हे बघितलं कोण? हा, कुठून आवाज आला? हा, <laughs> वा वा. त्यांच्या पोरईनं त्यांच्या पोरईनं बघितलं. मुलं तुमचं अनुकरण करतात, लक्षात असू द्या माता भगिनींनो, तुमचंच अनुकरण करतात. तुम्ही जसं कराल का का ते गर्भधारणेपासूनच तुमचे संस्कार असतात. ब्रह्मचार्याचे लक्षण चाले गर्भधारणेपासून, पोटातची असता जीव पडवून, जतन करारे संस्कारे, संस्कार दुष्परिणामकारी, न पडावे तर आतील गर्भावरी, म्हणून माता पित्याची सदाचारी प्रवर्ते येथ. ब्रह्मचार्याचे पालन चाले गर्भधारणेपासून. गर्भधारणेपासून तुम्ही जे कराल तेच ते करेल. पोटातची असता जीव पडून, पोटामध्ये जीव पडून असा जतन करावा संस्कारे, संस्कारानं त्याला जतन करा. का संस्कार दुष्परिणामकारी, न पडावेत आतील गर्भावरी, म्हणून माता पित्याची सदाचारी प्रवर्ते येत. कारण तुम्ही जे कराल ते मुलगा करेल. राम, तुम्ही महाभारतात जा, अभिमन्यू हा सुभद्रेच्या पोटामध्ये असताना श्रीकृष्णानं जे ज्ञान सांगितलं सुभद्रेला, ते ऐकता ऐकता झोपी गेली. आई झोपी गेली तर मूल सुद्धा झोपी जात असतं. आणि मग ती हू हू तिनं करणं बंद केलं. कृष्ण सांगत होता सांगत होता, पण ती झोपी गेल्यामुळं गर्भ सुद्धा झोपी गेला. त्या चक्रव्यूहामध्ये जाण्यापर्यंत ते सांग ऐकलं त्यानं, पण जेव्हा आई झोपी गेली तर बाहेर निघण्याचं ज्ञान जेव्हा सांगितलं प्रभू भगवंतानं तेव्हा तो झोपी गेला होता. म्हणून चाले गर्भधारणेपासून पोटातची असता जीव पडून जतन करावे संस्कार. मग संस्कार जेव्हा तुमच्या असतील तसं मुलावर पडतील, मग ते मुलं तसेच होतात जसं तुम्ही आचरण करता. त्या बापानं सतुरानं कोंबडा कापला आणि ते बघितलं मुलानं, संस्कार त्याचेच होते. जसंही मुलगा काप आपला कोंबडा कापला तसं या मुलानं बघितलं आणि मुलानं बघितल्यानंतर तो कोंबडा यांनी समजा केला आणि पकवला, रामकृष्ण हरी, ते त्याच्या घरी ते त्याच्या घरी. जे बघितलं होतं मुलांनी, दुसऱ्या दिवसाला ते दोनही लहान कार्ट, एक मोठं, ते लहान आले म्हणते चल म्हणते वर, दोघंही वर गेले भाऊ. जिथं सतूर ठेवून होता तो सतूर घेतला मोठ्यानं. अरे म्हणते बाबानं कसा कोंबडा कापला रे काल, हा लाईन्याले म्हणते त्याले तरी काय पता, तर म्हणते हा तर म्हणते बाबानं जसं केलं तसंच आपण करून पाहू म्हणते. मोठ्यानं भाऊ मोठ्यानं भाऊ सतूर घेतला, लाईन्याले कोंबड्यासारखं असं वाकवलं आणि जो मारला का नाही त्या गर्दनवर मुंडी अलग पडली, धड अलग पडलं, त्या फळाच्या अगोदर किंचाळलं जोरानं. आई तिसऱ्या मुलाला टपामध्ये आंघोळ करून राहिली होती, छोटस एक वर्षाचा मुलगा. किंचाळल्यामुळं हिला वाटलं आपल्या मुलाला काहीतरी झालं, त्या मुलाला टपामध्येच ठेवून दिलं. वर मजल्यावर जात असताना त्या मुलाला मोठ्याला असं वाटलं आपण याला कापलं तर आपला बाप आपल्याला मारल्याशी राहत नाही, म्हणून त्यानं त्या वरच्या मजल्यावरून खाली उडी टाकली. जशी खाली उडी टाकली तसंच ते खाली मेलं. हे थारोळ्यात रक्ताच्या पडलं. जी माऊली धावत आली होती मुलापाशी, ते टपामध्ये मुलाले सोडून दिलं, ते टपात मेलं. सत्य घटना ही घडलेली घटना आहे.
आणि ते इकडे मेलं टपात, ते कापल्या गेलं, यानं उडी मारली, हेही मेलं. आणि बाप बाहेर गेला होता, बाहेरून आला, बघतो तर हे सर्व गावात हाहाकार झाला आणि पोलिसापर्यंत पोहोचलं. पोलिसापर्यंत पोहोचल्यानंतर पोलीस पकडायला आले. आई यांच्या शाकानं तीन मुलं जिचे ज्याचे मरतात ना, वाचेल का ती? वाचेल? गेले, आई सुद्धा गेली, चौघही जण गेले. पोलीस आले, याले पकडून नेलं, जेलात टाकलं, फाशी झाली. कारण चारहीचा मारेकरी हाच ठरला, त्याला फाशी झाली. कोंबडा एक गेला, पण त्यानं काय केलं? संपूर्ण कुटुंब निस्तानाभूत केलं. एवढा पावर त्या कोंबड्यामध्ये आहे.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
जय हो.
कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले ऐसे किती, उपजले मेले ऐसे किती, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. मग जे कराल ते भोगा लागल. केले कर्म झाले, काय केलं? केले कर्म झाले तेची भोगा आले, उपजले मेले ऐसे किती. म्हणजे कराल ते भोगावं लागल. या हातानं कराल, या हातानं भरा लागल.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार,
आ जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवना
जगी जीवनाचे सार जाणून घेई सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जय हो. ओ संत सुखासाठी आपुला होतो कोणी नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन फुले दुःख जगी करण्या नष्ट. देह करी जे जे काही, आ देह करी जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्या जाणूनी सत्वर, जसे ज्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपले दुःख करण्या दुर्नष्ट. देह करे जे जे काही, देह करे जे जे काही, आत्मा भोगितो नंतर. देह जर हे काही करत असेल ना, त्याच्यासाठी हा नरक आहे आणि आत्म्यासाठी तो नरक आहे. देह करी जे जे काही, जे काही करतं ना देह, ते इथं भोगवून द्यावं लागतं, इथं नरक आहे त्याच्यासाठी. आणि आत्मा भोगितो नंतर. जसं कर्म कराल, ज्याला आपण इंग्लिशमध्ये फेट ऑफ the fruit म्हणतो, जसं कर्म कराल तसं फळ प्राप्त होतं. म्हणून कर्म करायचे असेल तर कसे करायचे? हा, कर्म कसे करायचे? चांगले करा ना, चांगले कर्म करा, चांगले. वाईट कर्म करू नका. वाईट कर्म जर केले तर तेच भोग आले, ते भोगाले आल्याशिवाय राहत नाही. म्हणून हे करत असताना एक लक्षात ठेवायचं का आपल्या त्यानं कोणती चुकी नाही झाली पाहिजे. कारण चुकला तर मुकला, चुकला तर गेला. म्हणून कर्म करत असताना फळाची आशाही करायची नाही. फळ एवढूसक भेटते का, एवढूसक भेटते का, एवढं भेटते. कर्म करत असताना म्हणून भगवान कृष्णानं दुसऱ्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे, काय म्हणतात? कर्मण्यवाधिकारस्ते महाफलेषु कदाचन. कर्म करत असताना फक्त कर्म करत राहा भैया, फल की इच्छा ना करे तो अच्छा है. फल तो मिलने वाला है, जो करेगा उसको फल पाएगा. जो करल त्याला फल निश्चित मिळेल आणि अवश्य चांगली चांगलं फल मिळेल.
अशीच एक चांगलं कर्म केलं, त्याला काय झालं बघा. एक उपमन्यू होता. हा उपमन्यू व्याघ्रपादाचा मुलगा होय. आणि काय होतं, चांगले कर्म करत असताना त्रास भरपूर होतो. लक्षात असू द्या, चांगले कार्य करत असताना त्रास भयंकर आहे. चांगल्याला त्रास आहे, वाईटाला नाही. वाईटाला मुळीच त्रास नाही. आता त्याला मग उत्तरार्धात त्रास भोगावा लागतो, तो भगवंत त्याला शिक्षा करतोय. परंतु आता त्याला त्रास नाही, चांगल्याला त्रास आहे. कारण चांगल्या माणसाचं मरण आहे आणि वांगले माणसं चांगली जीवन जगत आहे. मग तुमचंही मन होते असं कधी कधी, चांगलं कशाला वागायचं, वाईटच वागायचं. पण
धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. जय हो. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दारिद्र्य तो भाग्यवंत केला, दारिद्र्य तो भाग्यवंत केला, चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला, कीर्तिमानाचा अपमान केला, झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. जय हो.
धुंद झाला तुझा दरबार, पुण्यवंत पाताळी नेला. देवाचं पहा काय कसं सूत्र आहे. पुण्यवंत होता तो पाताळी घातला नाही का. चोरट्याचा बहुमान वाढविला. चोरट्याचा नाही माहीत, चोरट्याचा बहुमान वाढविला नाही का. केले रामायण रामादी नाही का. कोळियाची कीर्ती, कोळी कोण होता? कोल्या कोळी चोरटा होता ना, चोरटा. म्हणून कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा. राम जन्माच्या अगोदर दादा रामायण लिहून घेतलं त्याच्या
केले रामायण रामाआधी,
टाळ्या वाजवा.
केले रामायण रामाआधी.
केले रामायण रामादी, केले रामायण रामादी.
आ कोडियाची कीर्ती वाढली गहन,
कोडियाची कीर्ती वाढली गहन,
आ कोडियाची कीर्ती वाढली गहन.
कोडियाची कीर्ती वाढली गहन.
हे केले रामायण रामाआधी, केले रामायण रामाआधी.
कोळियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी. दादा राम जन्माच्या अगोदर रामायण लिहिणारा वाल्या कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला. म्हणून तो काय करेल याचं सांगता येत नाही, काय करेल काही सांगता येत नाही. म्हणून उपमन्यू हा व्याघ्रपादाचा मुलगा होता. भाग्याचा कधी माणसाचं भाग्य पलटून जातं, कधी भाग्य बिघडून जातं. अशामध्येच व्याघ्रपाद हा भीक मागत असताना.